स्वातंत्र्यवीर वीर सावरकरांची जन्मभूमी तसंच नाशिक तालुक्यातील एकमेव नगर परिषद असलेल्या भगूर नगर परिषदेत शिवसेना शिंदे गटाची पंचवीस वर्षांची सत्ता उलथवून टाकताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार भाजप उबाठा गटाला निर्विवाद वर्चस्व मिळवलंय. वीसपैकी अकरा जागा आघाडीनं तर आठ जागा शिवसेनेनं तर एक जागा अपक्ष वंचित आघाडीनं जिंकली आहे. नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रेरणा बलकवडे यांनी पाच हजार चारशे सात मतं घेऊन शिंदे सेनेच्या अनिता करंजकर यांचा एकोणावीसशे तेरा मतांनी दणदणीत पराभव केला. प्रेरणा बलकवडे यांनी विजय संपादित करीत विजय करंजकर यांना चांगला जोरदार धक्का दिला. पाच प्रभागात शिंदे सेनेचे सहा तर आघाडीचे चार नगरसेवक विजयी झालेत. प्रभाग क्रमांक सहा ते प्रभाग क्रमांक दहामध्ये आघाडीचे सात तर शिंदे सेनेचे दोन व अपक्ष एक असे विजय मिळवलेले वीसपैकी आघाडीला अकरा, शिवसेना शिंदे गटाला आठ जागा तर अपक्ष वंचित आघाडीचे एक उमेदवार विजयी झाले. तर थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रेरणा विशाल बलकवडे यांनी पाच हजार चारशे सात मतं घेतली, तर शिंदे सेनेच्या माजी नगराध्यक्षा अनिता विजय करंजकर यांना तीन हजार चारशे चौऱ्याण्णव मतं मिळाली आहेत, या विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक एक शिंदे सेनेचे सागर चंद्रमोरे सातशे वीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे केतन सोनवणे तीनशे पासष्ट यांचा चारशे पंचावन्न मतांनी पराभव केला. तर याच प्रभागात महिला गटात शिंदे सेनेच्या कांताश्याम गायकवाड सहाशे चोवीस यांनी भाजपच्या शीतल सचिन शेटे दोनशे बासष्ट व उबाठाच्या सानिया शेख दोनशे सात यांचा तीनशे बासष्ट मतांनी पराभव केला. प्रभाग दोनमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या कापसाबाई विजय साळवे पाचशे तीस यांनी राष्ट्रवादीच्या सीमा विनोद सोनवणे दोनशे छत्तीस यांचा दोनशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला. याच प्रभागात शिंदे सेनेचे शंकर किसन करंजकर पाचशे वीस यांनी राष्ट्रवादीचे धीरज विश्वास गायकवाड दोनशे पंचेचाळीस यांचा दोनशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केला. प्रभाग तीनमध्ये उबाठाच्या जयश्री काकासाहेब देशमुख सहाशे अडुसष्ट यांनी शिवसेनेच्या निलिमा राजेश कुलथे चारशे सत्तर यांचा मतांनी पराभव केला. याच प्रभागातील भाजपचे प्रसाद अंबादास आडके सातशे सात यांनी शिवसेनेचे संजय माधव जाधव चारशे तेहतीस यांचा दोनशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला. प्रभाग चारमध्ये भाजपच्या सुजाता विशाल शिरसाट चारशे एकोणनव्वद यांनी शिवसेनेच्या प्रतिभा प्रमोद घुमरे दोनशे सत्याहत्तर यांचा दोनशे बारा मतांनी पराभव केला. याच प्रभागात उबाठाचे काकासाहेब जनार्दन देशमुख तीनशे पंचवीस यांनी शिवसेनेचे शिंदे गटाचे निमेश द्वारकानाथ झंवर दोनशे शहाण्णव यांचा एकोणतीस मतानं पराभव केला. प्रभाग पाचमध्ये शिंदे शिवसेनेच्या सुदेश माधव वालझाडे तीनशे चौतीस यांनी अपक्ष शुभम राजेंद्र बागडे दोनशे बावन्न व उबाठाचे श्याम रवींद्र देशमुख एकशे नव्याण्णव यांचा ब्याऐंशी मतानं पराभव केला. याच प्रभागात शिवसेनेच्या सुचित्रा मंगेश बुरके तीनशे तीन यांनी अपक्ष प्राजक्ता कैलास बागडे दोनशे सहासष्ट व उबाठाच्या अनिता दत्तात्रय चव्हाण दोनशे आठ यांचा सदोतीस मतांनी पराभव केला. प्रभाग सहामध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मनीषा अंबादास कस्तुरे चारशे एकोणपन्नास यांनी अपक्ष पूजा चेतन बागडे तीनशे छत्तीस व भाजपच्या शोभा बाळू भागवत तीनशे सोळा यांचा एकशे तेरा मतांनी पराभव केला. प्रभाग सहामध्ये भाजपचे दीपक मच्छिंद्रनाथ बलकवडे सहाशे सत्त्याण्णव यांनी शिवसेनेचे दत्तात्रय देविदास कुवर चारशे एक यांचा दोनशे शहाण्णव मतांनी पराभव केला. प्रभाग सातमध्ये भाजपचे अमोल कचरू इंदरखे तीनशे एकोणसाठ यांनी शिवसेनेचे पंकज जितेंद्र कापसे तीनशे सव्वीस व उबाठाचे सुभाष विठ्ठलराव जाधव एकशे चार यांचा तेहतीस मतांनी पराभव केला. याच प्रभागातील भाजपच्या विद्यादीपक बलकवडे चारशे अठ्ठ्याण्णव यांनी शिवसेनेच्या कल्पना सुनील मोरे दोनशे पंच्याऐंशी यांचा दोनशे तेरा मतांनी पराभव केला. प्रभाग आठमध्ये भाजपचे बबलू दत्तू जाधव पाचशे चौऱ्याण्णव यांनी शिवसेनेचे संजय दत्तात्रय पवार दोनशे बासष्ट यांचा तीनशे बत्तीस मतांनी पराभव केला. तर राष्ट्रवादीच्या लता रामदास थापेकर पाचशे ब्याऐंशी यांनी शिवसेनेच्या प्रतिमा राकेश शिदगुडे दोनशे दहा यांचा तीनशे बहात्तर मतांनी पराभव केला. प्रभाग नऊमध्ये राष्ट्रवादीच्या अश्विनी राहुल भवार पाचशे चोपन्न यांनी शिवसेनेच्या स्वाती शरद जुटे दोनशे सत्याहत्तर यांचा दोनशे सत्याहत्तर मतांनी पराभव केला. प्रभाग नऊमध्ये राष्ट्रवादीचे विशाल गोरख बलकवडे पाचशे सत्तर यांनी शिवसेनेचे कैलास महादू भोर दोनशे वीस यांचा साडेतीनशे मतांनी पराभव केला. प्रभाग दहामध्ये वंचित आघाडीचे अजय हरिश्चंद्र वहाने दोनशे शहाण्णव यांनी शिवसेनेचे शरद शंकर उबाळे दोनशे सतरा व राष्ट्रवादीच्या भारती अनिल साळवे दोनशे बारा यांचा एकोणऐंशी मतानं पराभव केला. याच प्रभागात शिवसेनेच्या सोनाली विक्रम सोनवणे चारशे त्रेपन्न यांनी राष्ट्रवादीच्या स्वीटी निलेश साळवे दोनशे सत्तावन्न यांचा एकशे शहाण्णव मतांनी पराभव केला. यावेळी विजयी उमेदवार तसंच त्यांच्या समर्थकांनी गुलाल उधळीत मोठा जल्लोष साजरा केला.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो, भगूरचे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं जन्मस्थान आहे त्यांना वंदन करतो आणि त्याही सर्वात महत्त्वाचं वंदन करतो भगूरच्या जनतेला. हा विजय मी त्या भगूरच्या जनतेला त्यांच्या चरणी अर्पण करतो, कारण भगूरच्या जनतेने जर आम्हाला साथ दिली नसती तर हा विजय आम्ही करू शकलो नसतो. त्यात आमचे सगळ्यांचे प्रयत्न होते, राष्ट्रवादी होतं, उबाठा पक्ष होता, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते.
आता विषय असा आहे की भगूरमध्ये जे काही प्रलंबित काम आहे ते प्रेरणाताईंच्या माध्यमातून आणि आमदारांच्या माध्यमातून आम्ही ते सॉल्व्ह करू आणि डे बाय डे जनतेला कसं आम्हाला जास्त सुविधा देता येईल त्याची भविष्यात आम्ही आखणी करू. दोन्ही पक्ष तिन्ही पक्ष मिळून आम्ही बसू आणि एक चांगलं काम करून दाखवू आणि भगूरचा नक्की विकास करू. भगूरगाव एक आदर्श गाव करण्याचा मानस प्रेरणाताईंनी बोलून दाखवला, तो आम्ही सार्थ खरा ठरवू, कारण ते आम्हाला केंद्रात आहे, राज्यात आहे आणि आता भगूरमध्ये आमची सत्ता आहे, त्यामुळे तिन्ही इंजिन आमचेच आहे. त्यामुळे आम्ही त्या त्याचा चांगला फायदा घेऊन भगूरचा विकास करू.
महाराष्ट्रामध्ये नगराध्यक्ष पदाचे जास्तीत जास्त उमेदवार भाजपचे आले, काय सांगणार?
विकासाला मत देतात लोक, त्यामुळे भाजपचे जास्तीत जास्त लोक आलेले आहेत. आमच्याबरोबर राष्ट्रवादी आहे, शिंदे सेना पण आहे, त्यांनाही चांगल्या जागा मिळाल्या आहे. इतर विरोधकांचं धूळ धूळ धूळदाण झाले आहे, ते धुळीस मिळालेले आहे.
आज नक्कीच भगूरच्या मायबाप जनतेने आमच्या विश्वास ठेवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, उबाठा, इतर मित्र पक्ष या सर्वांच्या उमेदवारीवर विश्वास ठेवून आज भगूरच्या मायबाप जनतेने आम्हा सर्वांना इथे विजयी केलेला आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या आमच्या अध्यक्ष उमेदवार होत्या प्रेरणाताई बलकवडे यांनाही प्रचंड मताने असं भगूरच्या जनतेने विजयी केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः मी भगूर जनतेचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे नेते गिरीश भाऊ पालवे असतील, त्याचप्रमाणे या मतदारसंघाच्या आमदार सरोजताई अहिरे यांनी ह्या निवडणुकीमध्ये प्रचंड असं कष्ट घेतले, मेहनत घेतली आणि हा विजय खेचून आणलेला आहे. म्हणून मी या हा जो विजय आहे हा विजय भगूरमधील सर्व जनतेला समर्पित करतो आणि असाच हा जो गाडा आहे या सर्वांच्या माध्यमातून भगूरच्या विकासाचा हा अतिशय जास्त जोरात चालू कसा जाईल याकडे आम्ही सर्वजण म्हणून लक्ष घालू आणि भगूरचा नक्कीच विकास करू अशी मी आपल्या माध्यमातून भगूरच्या सर्व जनतेला खात्री देतो. धन्यवाद.
नमस्ते. आज या ठिकाणी भगूरच्या जनतेने जो कौल दिलेला आहे हा खरं विजय आमच्या पॅनलचा किंवा माझा एकटीचा नसून हा पूर्ण संपूर्ण भगूरच्या जनतेचा हा विजय आहे. भगूरच्या विकासाच्या दृष्टीने हा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यामुळे त्यांनी जी संधी मला दिली किंवा त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्याला निश्चितपणे सार्थ जाण्याचा मी प्रयत्न करेल आणि मी माझ्या जनतेचे आभार व्यक्त करते. आणि ह्या ठिकाणी पक्षाने मला संधी दिली, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार असतील व इतर नेते आणि ह्या ठिकाणी सरोजताई अहिरे या माझ्या मागे उभे राहिल्या. बीजेपीचे पण आपण युती करून बीजेपी व उबाठाच्या पक्षाचे लोक देखील आपल्यासोबत घेतल्यामुळं त्यांच्या पक्षाचे देखील जे कोणी प्रतिनिधी या ठिकाणी येत होते आणि माझे सगळे सहकारी यांचे सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करते आणि निश्चितच यापुढे सगळ्यांना एकत्र घेऊन काम करण्याचा प्रयत्न आणि भगूरचा विकास हा ध्यास मनात ठेवूनच काम करेल.
जबाबदारी वाढलेली आता आता नागरिकांनी मतदान करून तुम्हाला विजयी केलं, जे आश्वासन दिलं होतं ते आता पूर्ण करायची जबाबदारी आहे. भविष्य काळामध्ये ते आश्वासन काय कामाचे पाठपुरावा तुम्ही कसं पूर्ण करणार?
कामाचा पाठपुरावा म्हणजे जी प्रलंबित कामं आहेत ती पहिली कसे मार्गी लावता येईल हा माझा पहिला विजन असेल आणि त्यानंतर अ, भगूर कसं सुधारता येईल किंवा एक आदर्श गाव कसं करता येईल या दृष्टिकोनातून जे जे योग्य ती कामं आम्ही अ, मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
News bureau, Lokrajya news, Nashik.
त्याच्या चॅनलला काढलं त्यांनी.
समोर समोर समोर.